महिलेचे 4,52,000 रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी. सांगली एसटी स्टँडमधील घटना, सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. सांगली एसटी स्टँड येथून बसमध्ये चढत असताना 4,52,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिन्यांची पर्स अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी किर्लोस्करवाडीतील फरीदा बंदेनवाज सय्यद वय 52 यांनी सांगली शहर पोलिसात फिर्याद दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी या गणपती मंदिरजवळ सावंतपूर वसाहत, किर्लोस्करवाडी, तालुका पलूस येथे राहत असून शनिवारी 20 जुलै रोजी त्या सांगली एसटी स्टँड येथून सायंकाळी 5:15 वाजता सांगली शिरगाव बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांची पर्स चोरून नेली. त्या पर्समध्ये एक 40 ग्रॅम वजनाची सोन्याचे मंगळसूत्र, एक 40 ग्रॅम वजनाच्या सोन्याचा राणीहार, एक 40 ग्रॅम वजनाचे नेकलेस असे एकूण 4,52,000 रुपये किमतीचे दागिने होते, असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे.